श्री स्वामी समर्थ. शिवलीला अमृत प्रत्येक अध्यायाचे महत्त्व. शिवलीला अमृत का वाचावे, त्याचे फायदे व महत्त्व. मुलामुलींचे विवाह जमतील, कुठल्या कामाला गती येते. शिवलीला अमृत का वाचावे, त्याचे फायदे काय, त्यांनी कुठल्या कामाला गती येते, मार्गी लागतात कामे, त्यावर एक माहिती. शिवलीला अमृतचा पहिला अध्याय रोज वाचला असता सद्गुरूंची कृपा होईल, सर्व काम सन्मार्ग मिळेल, मार्गी लागतील. दुसरा अध्याय वाचला असता शिवाची भक्ती वाढेल, उपासना घडेल, कृपा राहील, पुण्य मिळेल. तिसरा अध्याय रोज वाचला असता सन्मार्ग मिळेल, पापाचे क्षालन होईल, तीर्थयात्रा घडतील. चौथा अध्याय रोज वाचला असता शिवपूजनाचे उत्तम फळ मिळेल, परचक्र आपत्ती टळेल. पाचवा अध्याय रोज वाचला असता संकटे टळतील, शिवा आराधना वाढेल, गतवैभव पुन्हा मिळेल. सहावा अध्याय रोज वाचला असता शिव उपासनेने वैधव्य टळेल, स्त्रियांचे परम कल्याण होईल, प्राण संकट तून रक्षण होईल. सातवा अध्याय रोज वाचला असता भस्माने मृत्यूवर मात करता येईल, शिवकृपा सदैव राहील. आठवा अध्याय रोज वाचला असता शंकरावर पूर्ण श्रद्धा बसेल, संकटातून सुटका होईल. नववा अध्याय रोज वाचला असता पूर्वजन्मी स्मृती येईल, उद्धार होईल. दहावा अध्याय रोज वाचला असता उमामहेश्वराचा कृपा आशीर्वादाने सौभाग्यप्राप्ती व प्रिय व्यक्तीची पूर्ण भेट होईल. अकरावा अध्याय रोज वाचल्याने नित्यपारायण नि अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्त होईल, समोरचावर आपलं वजन राहील, मान सन्मान मिळेल. बारावा अध्याय रोज वाचला असता मृत आत्मा ना सद्गती मिळेल.
बाहेरचा त्रास, राक्षस बाधा होणार नाही. तेरावा अध्याय रोज वाचल्याने दीर्घ मुदतीचे कामे यशस्वी होतील, मार्गी लागतील. अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल. मुला मुलींचे विवाह जमतील. चौदावा अध्याय रोज वाचला असता अतिथीचा सत्कार घडेल, विद्या प्राप्त होईल, शिवदर्शन होईल, कृपा होईल. सूचना: शिवलीला अमृतचा पंधरावा अध्याय वाचला पाहिजे असा नियम नाही. चौदा अध्याय वाचले तरी पारायण घडते. शिवलीला अमृतचे सलग सात पारायण केल्यानंतर खूप कामे मार्गी लागतात. बऱ्याच जणांना अनुभवही आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.